सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शालेय वाहतूकदारांच्या डोक्यावर गेल्या अनेक दिवसांपासून संकटाचं सावट होतं. विविध कर, दंड, परवान्यांच्या अटी, गाड्यांवरील सक्ती यामुळे शालेय वाहतूक व्यवसाय अक्षरशः डबघाईला आला होता. पण महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सातत्यपूर्ण संघर्षामुळे अखेर शासनाला झुकावं लागलं आणि हजारो वाहतूकदारांना मोठा दिलासा मिळाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र वाहतूक सेनेचे राज्याध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे आणि उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीम सय्यद यांच्या पुढाकारानं गेल्या वर्षभरापासून आंदोलने, मोर्चे आणि निवेदनं देऊन शासनाला जागं करण्यात आलं. त्यामुळे यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय, सोळा अंकी स्पीड गव्हर्नरची जी सक्ती करण्यात येत होती ती रद्द केली आहे. ज्यांचे पंधरा वर्ष झालेले परवानगे सात अधिक एक संपलेले होते त्या नवीन गाड्यांना रिप्लेसमेंट करण्याची परवानगी दिली आहे. तसेच नऊ प्लस एक परवाना उपलब्ध करून देण्यात आला आहे. शाळेची अट होती की शाळा आणि वाहतूकदारांना पत्र आणि ॲग्रीमेंट करणं बंधनकारक होतं. त्यामध्ये ज्यांच्याजवळ शाळेचे पत्र आणि ॲग्रीमेंट नसेल त्यांना एक हजार रुपये प्रमाणे टॅक्स आकारण्यात येत होता आणि ज्यांच्याजवळ शाळेचे पत्र आणि ॲग्रीमेंट असेल त्यांना शंभर रुपये प्रमाणे टॅक्स द्यावा लागलेला होता. राज्यातील प्रादेशिक आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये शंभर रुपये प्रति आसनप्रमाणे विद्यार्थी वाहतूक टॅक्सची अट रद्द करण्यात आलेली आहे. विद्यार्थी वाहतूकदारांना पासिंगच्या वेळेला दिवसाला पन्नास रुपये दंड करण्यात आला. त्याचबरोबर गाडीला असलेले स्पीड गव्हर्नर चांगले असतानाही नवीन बसवण्याची सक्ती रद्द करण्यात आली आहे व महाराष्ट्रामध्ये छोटे वाहनधारक यांचे बंद असलेले परमिट चालू करण्यात आले. त्यामुळे या महत्त्वाच्या निर्णयांमुळे हजारो शालेय वाहतूकदारांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
आज वाहतूकदारांसाठी फार मोठा आनंदाचा दिवस आहे. गेले अनेक वर्ष शालेय स्कूल व्हॅन असतील, स्कूल बस असतील, यांचा प्रश्न अनेक वर्ष या ठिकाणी रेंगाळत पडला होता आणि आता स्कूल व्हॅन जे चालक आहेत ते संपूर्णपणे कोलमडून जातात की काय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने किंवा अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघ अशा अनेक आम्ही युनियन एकत्र झालो आणि सन्माननीय परिवहन आयुक्त सन्माननीय कळसकर साहेब यांच्याशी सतत चर्चा करून आम्ही हा मार्ग पार करण्याचा प्रयत्न करत होतो आणि आमच्या ह्या प्रयत्नाला सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी सुद्धा आज या ठिकाणी आम्हाला फार मोठं सहकार्य केलं आणि आज आमचा जो अडचणीचा प्रश्न होता, शंभर रुपये टॅक्सच्या संदर्भामध्ये असेल, शाळेच्या ॲग्रीमेंटबद्दल असेल, असे अनेक किचकट प्रश्न होते. त्या सगळ्या प्रश्नाला, सगळ्या अडचणीला आज शासनाने आणि परिवहन विभागाने पूर्णविराम दिलेला आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आता स्कूल व्हॅन पुन्हा एकदा जोमाने सगळ्या सगळ्या गल्लीबोळातून शालेय विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचवण्याचं आणि आणण्याचं पुण्याचं काम करतील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तर बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Mumbai येथे महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी उदय दळवी, गिरीश विचारे, अझीम सय्यद आणि युवा नेते राहिल सय्यद यांनी परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि अप्पर आयुक्त भरत कळसकर यांचा पुष्पगुच्छ आणि माळ देऊन सत्कार केला आहे. यावेळी रियासत पठाण, जावेद सय्यद यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या shivsena महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं यश अखिल भारत महाराष्ट्र राज्य या विद्यार्थी वाहतूक करणारे संघटनेचं पण आपल्याला आज एक आनंदाची गोष्ट आहे का आज आपल्या विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदारांना कुठंतरी न्याय भेटला आणि आपण दोन हजार सतरापासून याला लढा देत होतो आणि तो लढा आज आपल्याला कुठंतरी यश त्याला आपल्याला भेटलेला आहे.
अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघ.
कारण खूप अडचणी होती विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांची, ज्यांना जे टॅक्स येत होता श म्हणजे त्यांना टॅक्ससाठी हजार रुपये प्रमाणे टॅक्स ब बसत होता आणि त्यांना स्कूलचं लेटर आणि ॲग्रीमेंट करून पाहिजे होता.
हजार रुपये पर सीट, कारण शासन करार करा
पण काही शाळेवाल्यांनी त्याला नाकार दिला, काही लो शाळेवाल्यांनी त्यांना ॲग्रीमेंट करून नाही दिले, त्याच्यासाठी त्यांना हजार रुपयेच्या हिशोबाने टॅक्स भरायला लागत होता. पण आज शासनाने आपल्या मागण्या पूर्ण करून आणि तो जो त्यांचा कायदा होता शाळेचा ॲग्रीमेंट आणि शंभर म्हणजे त्या लेटर लागत होता तो कॅन्सल केला.
कॅन्सल
आज आपल्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना माझं आव्हान आहे का आपण याचा लाभ लवकरात लवकर आणि नाईन प्लस वनचा त्यांनी आज आपल्याला परवानगी दिलेली आहे, याचा आज पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्राला याचा फायदा झालेला आहे.
रुपये टॅक्स, शंभर रुपये टॅक्स.
मी आपल्या सगळं महाराष्ट्राचे जेवढे विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदार आहे त्यांना एक आव्हान करतो का आपल्याला या यश भेटलेलं आहे फक्त आपल्या ट्रान्सपोर्ट कमिशनर भीमनवार आणि आपल्या ट्रान्सपोर्ट अप्पर कमिशनर जे आहे भरतजी कळसकर साहेब यांनी खूप प्रयत्न केला आणि यांच्या प्रयत्नाने आज सगळ्या वाहतूकदारांना इतका न्याय भेटलेला आहे.
भारत प्रताप सरनाईकनी पास केलं.
आणि आपल्या मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांचा पण त्याच्यामध्ये एक चांगला
अनुदान
हे राहिला, त्यांनी हां मोनाचा वाटा राहिला आणि त्यांनी त्याला परवानगी दिली. त्याच्याबद्दल आपण आम्ही आपल्या shivsena महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सातत्यपूर्ण लढ्यामुळे शालेय वाहतूक क्षेत्राला दिलासा मिळाल्यामुळे राज्यभरामध्ये समाधानाचं वातावरण आहे. वाहतूकदारांनी या निर्णयांचा लाभ घ्यावा आणि आपल्या सेवेमुळे प्र विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित आणि सुरळीत व्हावा असं आवाहन करण्यात आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.